पाचोड या गावचे युवा सरपंच सन्माननीय शिवराज भैया भुमरे पाटील, तसेच सन्माननीय माजी नगराध्यक्ष सोमनाथ दादा परदेशी व सामाजिक कार्यकर्ते प्रसादजी खिस्ती, या ठिकाणी विरंगुळा परिवाराचे अध्यक्ष देवेश इनामदार, उपाध्यक्ष संतोष तांबे, कार्यवाह अनिलजी देशमुख, सर्व उपस्थित मान्यवर हो. खरं तर 26 वर्षापूर्वी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आधुनिक महाराष्ट्र घडवण्याचं जे स्वप्न त्यांनी बघितलं होतं, या महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक बांधणी व्हावी, एक विचारधारा रुजावी आणि या महाराष्ट्राचं नुसतं आर्थिकदृष्ट्या संपन्न होऊ नये, तर तो सांस्कृतिकदृष्ट्याही संपन्न व्हावा आणि तो सामाजिकदृष्ट्याही संपन्न व्हावा. आणि त्यांच्या या विचाराची परंपरा नवीन पिढीमध्ये जावी, नवीन पिढीमध्ये रुजावी म्हणून 26 वर्षापूर्वी आम्ही या व्याख्यानमालेची सुरुवात केली. खरं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी, ते भारताचे 9वे उपपंतप्रधान होते, ते परराष्ट्रमंत्री होते, ते संरक्षण मंत्री होते, ते अर्थमंत्री होते आणि भारतामध्ये त्यांनी अनेक अत्युच्च पदं भोगलेली होती. त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांना ओळखत असतो. ते साहित्याची चांगली जाण असलेले होते आणि एवढं सगळं असतानाही ते एक सुसंस्कृत राजकारणी होते. वयाच्या 9व्या 10व्या वर्षी ज्यावेळेस स्वतंत्र चळवळ सुरू झाली होती त्यावेळेस, म्हणजे ते 7वीला असताना ज्यावेळेस शहीद भगतसिंग आणि यांना फाशी देण्यात आली त्यावेळेस त्या चळवळीने ते प्रेरित झाले आणि त्यांनी शाळेतून बाहेर येऊन तिरंगा झेंडा एका झाडावरती लावला आणि तो तिरंगा झेंडा फडकवल्यामुळे त्यांना इंग्रजांनी कैद केलं आणि त्या 7वीच्या मुलांना 18 महिन्याची शिक्षा झाली. त्यावेळेस त्यांच्या जे मुख्याध्यापक होते त्या मुख्याध्यापकांनी सांगितलं, त्यांच्या आईला सांगितलं, जर यांनी माफी मागितली तर ही शिक्षा कमी होऊ शकते. पण विठाबाई त्यांच्या आईने सांगितलं की त्यांनी काही वाईट केलं नाही, त्यांनी देशाचा झेंडा त्या ठिकाणी लावलेला आहे आणि माझा मुलगा माफी मागणार नाही. आणि यशवंतरावची सुद्धा तीच भूमिका होती. खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय सामाजिक वातावरण झालेलं आहे आणि त्या वातावरणामध्ये आपल्याला वाटतं की यशवंतरावांचे विचार कुठे हरवलेत.
राजकीय विरोधक एकमेकाशी अतिशय प्रेमाने वागत होती, तो काळ तो होता. प्र. के. अत्रे हे त्यावेळेचे मराठा हे दैनिक चालवत असत आणि मराठा दैनिकाची भाषा अतिशय वेगळी असायची, ती परखड असायची, ती वेगळेपणाने मांडणी करायची प्र. के. अत्रे. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब झाले त्यावेळेस त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना दुर्दैवानं मूलबाळ नव्हतं आणि त्यांनी चुकीने निपुत्रिकाच्या हाती महाराष्ट्राची धुरा या नावाने अग्रलेख लिहिला. तो अग्रलेख मराठा हे वृत्तपत्र त्यावेळेस सगळीकडे वाचलं जायचं. त्या अग्रलेखाने यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना विचलित नाही झाले. त्यांनी प्र. के. अत्रेंना फोन केला आणि प्र. के. अत्रेला सांगितलं की 1942च्या चले जाव चळवळीमध्ये ज्यावेळेस मला अटक झाली, मला न्यायला ज्यावेळेस लोक आले त्यावेळेस वेणुताई गर्भवती होत्या आणि वेणुताईच्या पोटावरती पोलिसांनी लाठी मारल्यामुळे त्यांच्या गर्भाशयाला इजा झाली आणि त्यामुळे त्यांना मूलबाळ होऊ शकत नाही. प्र. के. अत्रे अत्यंत व्यथित झाले आणि प्र. के. अत्रेंनी घरी येऊन वेणुताईची माफी मागितली आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची माफी मागितली. असा तो काळ होता की काही चुकलं असेल तर माफी मागितली जात होती, एकमेकावर चिखलफेक होत नव्हती. आणि ही जी विचारधारा आहे ही विचारधारा पुढे जावी, ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये रुजली जावी म्हणून एक वैचारिक यज्ञ करण्याचं आम्ही ठरवलं त्यावेळेस. आणि एक 26वं वर्ष आहे आणि या व्याख्यानमालेला ही जी व्याख्याते आलेले आहेत ते 77 आहेत, म्हणजे 77, जवळपास 76 व्याख्यात्यांनी या ठिकाणी आपला ज्ञानयज्ञ दिलेला आहे. तुम्ही भारतातलं आणि महाराष्ट्रातलं कुठलंही महत्त्वाचं नाव घ्या, ते सर्व वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. अगदी सिंधुताई सपकाळपासून राजीव दीक्षितपर्यंत आणि डॉक्टर राजेंद्र सिंहपासून तर सर्व वक्ते या ठिकाणी या व्यासपीठावर आलेले आहेत आणि पैठणच्या सर्व श्रोत्यांनी त्याला भरभरून दाद दिलेली आहे. इतकंच नाही तर या व्याख्यानमालेमुळे एक नवीन पिढी आम्ही घडलेली बघतो. अनेक या ठिकाणी सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारी जी युवक मंडळी आहेत ती आम्हाला सातत्यानं सांगत असतात की व्याख्यानमालेमध्ये आम्ही सिंधुताईचं व्याख्यान ऐकलं किंवा आणखीन कोणाचं व्याख्यान ऐकलं आणि त्यामुळं आम्हाला प्रेरणा मिळाली. दुर्दैवानं आपण सगळेजण नवीन पिढी मोबाईलच्या विळख्यामध्ये सापडलेले आहे आणि अशा वेळेस व्याख्यानाची परत गरज आहे.
परत ती गरज, ती चळवळ चालू ठेवली पाहिजे. यासाठी आमचा हा प्रयत्न आहे की घरातून लोकांना बाहेर काढणं आजकाल खरं तर मुश्किल झालेलं आहे आणि अशा वेळेसही पैठणमध्ये या व्याख्यानमालेला भरभरून प्रतिसाद देत आपण सगळेजण देत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. मी अधिक बोललो. या ठिकाणी सर्वांचं परत एकदा स्वागत करतो, वरच्या व्यासपीठावरच्या मान्यवरांचं स्वागत करतो. धन्यवाद.
विषय आहे जिद्दीचं एव्हरेस्ट, प्रेमाची अनोखी दास्तान. वक्ते आहेत शरद कुलकर्णी, राहणार ठाणे. सातही खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारे भारतातील हे पहिले व्यक्ती आहेत. त्याचप्रमाणे दुसरे वक्ते आहे रफिक शेख, हे मूळचे संभाजीनगरचे आहे. त्यांनी मराठवाड्याचे पहिले एव्हरेस्टवीर म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं तर या सन्मान्य व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून लाभलेले पाचोडचे युवा सरपंच शिवराजभैया भुमरे, त्याचबरोबर समाजसेवक प्रसाद खिस्ती, विरंगुळा परिवाराचे विरंगुळाचे अध्यक्ष देवेश इनामदार, उपाध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे सर, सचिव श्री संतोष गव्हाणे सर व कार्यवाहक अनिल देशमुख, या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असले सर्व श्रोते बंधू आणि भगिनींनो, मागील 26 वर्षापासून या कार्यक्रमाची सुरुवात विरंगुळा परिवाराने केलेली आहे. खरं तर विरंगुळा परिवाराने लावलेलं छोटंसं रोपटं आज वटवृक्षाकडे वाटचाल करीत आहे. ह्या व्यासपीठावरून आजपर्यंत 77 ते 78 वक्त्यांनी इथं आपले व्याख्यान केलेले आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. आज या शहरात महाराष्ट्रातील नव्हे भारतातील अनेक वक्त्यांचं इथं मनोगत इथं आपल्याला प्राप्त झालेले आहे. आणि या महान कार्यास खरं तर मी खासदार भुमरे साहेबांच्या वतीनं व आमदार विलासबापू भुमरेच्या वतीनं व सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं विरंगुळा परिवाराचं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो व त्याचं अभिनंदन करू इच्छितो. खरं तर व्याख्यान घेणं एवढं सोपं नाही आहे. आज 77 ते 78 इथं वक्ते येऊन गेलेले आहे. त्यांनी इथं त्यांचं इथं अनेक विषयावर त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. परंतु विरंगुळा परिवाराला परत पुढचं कार्यक्रम जर घ्यायचं ठरलं आहे तर हे 77-78 वक्ते जे इथं आलेले आहे त्या वक्त्यांना सोडून परत त्यांची निवड करावं लागते आणि निवड करत असताना जवळपास त्यांना 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो आहे आणि प्रत्येक वक्त्याशी त्यांना संपर्क करावं लागतं. संपर्क करत असताना ह्या डेट मॅच करावं लागतात. डेट मॅच करत असताना एखादी डेट मागे पुढे होत असती आणि त्यानंतर कुठंतरी त्यांचा प्रोग्राम त्यांना फिट करावं लागतं. आणि ह्या मागील 26 वर्षात ह्या विरंगुळ परिवारानं इथं अनेक श्रोते त्यांचे निर्माण झालेले आहे. श्रोते वाट बघून असतो का आता पुढील व्याख्यान केव्हा होईल. ह्या विरंगुळाने एवढं त्यांचं नाव केलं. खरं तर हे सामाजिक कार्य आहे आणि हे कार्य करत असताना जवळपास 26 वर्षे आहे. मी 26 वर्षात या कधी विरंगुळा परिवाराच्या कुठल्याही सदस्य याच्यात वर्गणीचं बुक कधी बघितले नाही. एवढं मोठं कार्य कसं करतात त्यांचं त्यांनाच माहीत आहे. विरंगुळा परिवारानं हे जे जोपासलेले कार्य आहे, खरंच त्यांना माझ्या मनापासून मी शुभेच्छा देतो. मी अधिक वेळ जास्त याच्यात थांबणार नाही, कारण आपल्याला एव्हरेस्टचं याबद्दल सर्व माहिती जाणून घ्यायची आहे. मला एक चांगलं आठवतं क शालिवाहन नागरिक पतसंस्थेच्या वतीनं स्वर्गीय गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांचा कार्यक्रम होतं. त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून किशोर चव्हाणांनी एक मागणी केली होती का पैठण शहरात कुठंतरी एक चांगलं भव्य दिव्य नाट्यगृह पाहिजे. आणि त्या कार्यक्रमाला नंदाना काळे आणि मी होतो. त्यांनी आमच्या नावाचा उल्लेख करून सांगितलं आहे का तुम्ही साहेबांच्या कानावर हे टाकून पैठण शहराला एक नाट्यगृह असणं गरजेचे आहे. नंदुअण्णा काळेने आणि मी सांगितलं होतं तिथं त्यावेळेस साहेबांना का साहेब, सर्व नागरिकांची मागणी आहे का पैठण हे ऐतिहासिक प्राचीन धार्मिक शहर आहे, हे पर्यटन क्षेत्र आहे, इथं नाट्यगृहाची अत्यंत गरज आहे. साहेबांनी सांगितलं ठीक आहे, आपण लवकरात लवकर पैठणला नाट्यगृह देऊ. आणि काही दिवसानंतर एक 15-20 दिवसानंतर नंदू अण्णा मी मुंबईला गेलो असताना साहेबांना आम्हाला तिथंच एक आनंदाची बातमी दिली, पैठण शहरासाठी नाट्यगृह मंजूर झालेलं आहे. आणि त्याच वेळेस साहेबांनी सांगितले की तुम्ही लगेच किशोर चव्हाणांना फोन लावा. तिथूनच मुंबईहून साहेबांनी फोन लावलं आहे का नाट्यगृह मंजूर झालेलं आहे. आणि तिथं त्यावेळेसच किशोर चव्हाण आणि पैठणकरांच्या वतीनं साहेबाचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी मी सांगू इच्छितो का आत्तापर्यंत विरंगुळाचं हे 26वं वर्ष आहे. पहिलं कन्या प्रशालेत व्हायचं, नंतर नाथ हायस्कूलमध्ये व्हायचं आणि आज या भवानीनगरमध्ये राजा छत्रपती संभाजीनगर या पटांगणात आज हा कार्यक्रम होतो. निश्चितच मला खात्री आहे का पुढील होणारा कार्यक्रम हा आपल्या भव्य दिव्य या नाट्यगृहात होईल अशी खात्री बाळगतो. त्याचबरोबर मी आपणा सर्वांना नूतन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विरंगुळा संचलित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमाला पैठण यांच्या या 26व्या व्याख्यानमालेप्रसंगी, व्याख्यानमाला 26वी, मला नुकतं 27 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे मी 1-2 वर्षाचा असेल त्यावेळेसची व्याख्यानमाला आहे, खूप जुनी व्याख्यानमाला आहे. आणि ह्या व्याख्यानमालेच्या आजच्या या दुसऱ्या दिवशी ज्यांना विशेष ऐकण्यासाठी आपण इथं सर्वजण एकत्रित आलेलो आहे, असे आजचे आपले प्रमुख वक्ते आदरणीय श्री शरद कुलकर्णी सर आणि आदरणीय श्री रफिक शेख सर. सर्वप्रथम मी ह्या दोघांचंही आपल्या पैठण शहरात, पैठण तालुक्यात खूप खूप असं स्वागत करतो. Welcome sir. आपल्याला ह्या दोघांना विशेष ऐकायचं आहे. आपण सर्व यांचा प्रवास, यांचा संघर्ष, कशा प्रकारे यांनी सुरुवात केली, कशा प्रकारे एवढी मोठी अचिव्हमेंट त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलेली आहे, त्यासाठी काय लागतं, कशी सुरुवात करावं लागते, हा सर्व एकंदरीत प्रवास ते आपल्याला सांगणार आहेत आणि आपल्याला तो ऐकायचा आहे. आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु अजून हळूहळू लोक येत आहेत, जास्त लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे त्यांचा प्रवास. त्यामुळे मी थोड्या वेळ जर बोललो तर अजून थोडे लोक येतील आणि मग जास्त लोक ऐकतील त्यांचं. आत्ताच बोलत असताना शरद कुलकर्णी सरांसोबत माझी चर्चा झाली. कुलकर्णी सरांनी सांगितलं की मी त्यांना विचारलं की तुम्ही कधीपासून चालू केलं हे माउंटेन, म्हणजे माउंटेन का क्लाइम्बिंगला तुमच्या? त्यांनी सांगितलं की 20-22 असताना त्यांना ही सवय लागली. छोटे छोटे आपले जे डोंगर असतात आपल्या जवळपास असतात, आपल्या ते ज्या भागात राहत असतील त्या भागात त्यांनी सुरुवात केली आणि 30च्या नंतर त्यांनी चांगले चांगले मोठमोठाले माउंटेन्स त्या ठिकाणी स्टार्ट केले. आणि खरं जे टेक्निकल जी क्लाइम्बिंग असते ते कसं असतं काय त्याबद्दल मला एवढं नॉलेज नाही, पण सरांनी सांगितल्याप्रमाणे तर ते टेक्निकल क्लाइम्बिंग त्यांनी 50च्या नंतर चालू केली, वयाच्या 50व्या नंतर. आणि मग आता असे माझ्यासारखे बरेच जण आहेत 25 ते 30मधले, तर आम्ही हे तुमच्यापासून नक्कीच इन्स्पिरेशन घ्यायला काही हरकत नाही की वयाच्या कोणत्याही टप्प्यात गेल्यानंतर आपण आपल्या मनात ती जर जिद्द असेल, ती जर आपण एखादी गोष्ट ठरवली की आपल्याला ही गोष्ट करायची तर ती आपण नक्कीच करू शकतो. कारण सरांनी सांगितलं की त्यांचं ते पॅशन होतं आणि त्यांनी जे ठरवलं होतं की काय काम करायचं आहे, काय जी प्रोफेशनल लाईफ आहे ती 50पर्यंत करायची, त्याच्यानंतर आपलं जे पॅशन आहे ते जगायचं, असं सरांनी आत्ता सांगितलं. आणि सर्वप्रथम म्हणजे स्वतःचं पॅशन काय ते ओळखता आपल्याला आलं पाहिजे की आपल्याला नेमकं आवडतं काय, आपलं समाधान कशात आहे, आपल्याला कशात आनंद भेटतो. आणि ते ओळखल्यानंतर ते जर आयुष्य आपल्याला जगता येत असेल, जी गोष्ट आपल्याला आवडते ती जर करायला भेटणार असेल, तर मला वाटतं खरा यशस्वी माणूस तोच आहे की ज्याला त्याचं पॅशन जगता येईल आयुष्यात. आणि सरांनी वयाच्या 50च्या नंतर ते पॅशन त्यांचं जगलेलं आहे. आज माझ्यासमोर इथं ह्या व्याख्यानमालेची निमंत्रण पत्रिका आहे, त्यात एक शॉर्टमध्ये त्या दोघांबद्दल या ठिकाणी त्यांचा उल्लेख केलेला आहे. कुलकर्णी सर असतील, रफिक सर असतील, दोघांचाही कसा प्रवास आहे ते एक छोट्या एक शॉर्टमध्ये त्यांचा मांडलेला आहे. आणि तो प्रवास वाचत असताना कुलकर्णी सरांच्या आयुष्यात एक दुर्दैवी घटना या माउंट एव्हरेस्ट चढताना झाली मला वाटतं आणि ती त्याबद्दल ते आपल्याला सविस्तर सांगणारच आहे, त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. परंतु आयुष्यात आपण कोणतंही दुःख आपल्यासमोर आलं, कोणतीही अडचण आली, जर आपल्याला खरंच त्या गोष्टीतून पुढं जायचं असेल तर ते आपल्याला आपल्या मनातून ठरवावं लागतं किंवा आपण जर त्या अडथळा धरून बसलो मनात तर आपण पुढं जाऊ शकत नाही. आणि सरांनी त्यांचं आयुष्यातलं जे सर्वात मोठं दुःख आहे ते बाजूला ठेवून त्याच्यानंतर देखील त्यांची जी चढाई होती ती चालूच ठेवली आणि अनेक गोष्टी त्यांनी अचीव केलेल्या आहेत. म्हणजे जे आपले 7 खंड आहेत त्या 7 खंडातले जे प्रत्येक खंडातला जो हायेस्ट माउंटेन आहे तो त्यांनी त्याची चढाई पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर इथं रफिक सर आहेत, त्यांनी देखील माउंट एव्हरेस्टची चढाई आपल्या मराठवाड्यातले ते एकमेव व्यक्ती ज्यांनी माउंट एव्हरेस्ट हा सर केलेला आहे. आणि मला वाटतं आदरणीय भुमरे साहेबांच्या हस्ते देखील आपला सत्कार झालेला आहे. ज्यावेळेस त्यांनी माउंट एव्हरेस्टची त्यांची चढाई पूर्ण केली होती त्यावेळेस त्यांचा सत्कार झालेला आहे. आणि असे हे दोन अतिशय ज्याला म्हणू आपण की आपल्याला इन्स्पिरेशन जे देणारे व्यक्तिमत्व आहेत ते आज इथं आपल्यासोबत आलेले आहेत आणि आपल्याला सर्वांनाच त्यांना त्यांचा प्रवास, त्यांच्या सर्व एकंदरीत गोष्टी ऐकायच्या आहेत. तर आज मी आजच्या प्रसंगी जास्त आपला वेळ घेणार नाही. या यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यान मालेची जी सर्व टीम आहे, मी नाव घेत नाही कोणाचं, कारण त्यांचं पूर्ण ते जे पदाधिकारी आहेत आणि त्याबरोबर सभासद आहेत, म्हणजे अशी भरपूर मोठी त्यांची टीम आहे. आणि सोमनाथ दादांनी सांगितल्याप्रमाणे हा एक विचारवंतांचा व्यासपीठ आहे. खूप मोठमोठी लोकं या व्यासपीठावर आहेत आणि प्रत्येकाने त्यांच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात एक मोठी अचिव्हमेंट, एक मोठं त्यांचं ध्येय गाठलेलं आहे आणि त्यांच्यात मी बसलेलो आहे. मला थोडं ऑडमॅन आउट थोडं फील येतोय, कारण माझी अशी काही वैयक्तिक अशी काही अचिव्हमेंट किंवा माझं काही तेवढं कर्तृत्व नाही की मी तुमच्यासोबत बसावं, परंतु तरी देखील ह्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होण्याचे मला सन्मान या सर्व टीमनं, यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेची टीम म्हणजे विरंगुळ्याची टीम यांनी ही संधी आज मला दिलेली आहे. तर मी ते पूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मला ही संधी या ठिकाणी दिलेली आहे. आपल्यामार्फत आपण आत्ताच गव्हाणे सरांनी प्रास्ताविकात सांगितलं की 76 आत्तापर्यंत आपली व्याख्यानं झालेली आहेत, व्याख्याते प्रवक्ते आपल्याकडे येऊन गेले आहेत आणि हे 77वे. तर असे अनेक व्याख्याते प्रवक्ते आपल्या भागात, आपल्या गावात, आपल्या पैठणमध्ये यावेत. त्यांच्यामार्फत आपल्या पैठणमधल्या विशेष करून तरुणांना, कारण आता ज्यांचं खूपच वय झालं आहे त्यांना जास्त काही मला वाटतं इन्स्पिरेशनची गरज नाही जास्त, त्यांना फक्त एक चांगलं निरोगी आयुष्य त्यांच्या पुढील आयुष्यात लाभावं हीच सदिच्छा आहे. परंतु जे माझ्यासारखे अनेक तरुण आहेत की जे आता कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत, एक दिशा, एक डायरेक्शनची त्यांना गरज आहे की नेमकं आपण करावं काय, कसं करावं, त्यासाठी काय करावं लागतं. या सर्व गोष्टी ह्या जेव्हा आपल्याला ऐकायला भेटतील, जेव्हा एखादा असा हा असे हे सक्सेसफुल जे लोक आहेत ते आपल्यासमोर त्यांचा प्रवास मांडतील तेव्हाच आपल्याला त्यातून दिशा भेटत असते, एक इन्स्पिरेशन भेटत असतं. आणि त्यामुळे विशेष करून जे तरुण वर्ग आहेत त्यांना आज हे नक्कीच आपल्या शरद कुलकर्णी सर आणि रफिक शेख सर या दोघांच्या माध्यमातून ते इन्स्पिरेशन, ती एक डायरेक्शन आपल्याला भेटणार आहेत. आणि त्यांच्यामार्फत प्रत्येकजण माउंटेनियरच व्हावं असं नाही, परंतु कोणत्याही क्षेत्रात असो तो यशस्वी होण्यासाठी आपल्यामार्फत त्यांना ती ऊर्जा, ती इन्स्पिरेशन भेटो या सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि विरंगुळीच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्यामार्फत असेच उपक्रम येणाऱ्या काळात राबवले जावेत आणि सार्वजनिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्यासारख्या अनेक युवकांना आपल्यामार्फत एक दिशा देण्याचं काम आपल्या या व्याख्यानमालेच्या माध्यमातून किंवा जे जे सामाजिक उपक्रम आपण राबवताल त्या माध्यमातून होत. या सदिच्छा शुभेच्छा माझ्या वतीनं, आपले खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या वतीनं, आपले लाडके आमदार आदरणीय विलासबापू भुमरे यांच्या वतीनं देखील आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आजच्या या विरंगुळूच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेच्या या कार्यक्रमाला आपण मला अध्यक्ष होण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि परत एकदा आभार मानून रफिक शेख सर आणि कुलकर्णी सर या दोघांचंही परत एकदा आपल्या शहरात स्वागत करतो.